नमस्कार. माय मराठी समूह रसिक आणि चोखंदळ वाचकांसाठी पायसदानच्या रूपाने एक अतिशय दर्जेदार अशी साहित्यकृती भेट म्हणून घेऊन आलेला आहे. मराठी माणसासाठी गदिमा, गीतरामायण आणि बाबूजी ही श्रद्धास्थानं आहेत आणि अयोध्येमध्ये राम मंदिराची उभारणी म्हणजे आपल्यासारख्या रामभक्तांना स्वप्नपूर्तीच वाटली आणि याच प्रसंगापासून प्रेरणा घेऊन समूहाच्या प्रमुख सौ शरण्या भिसे देशपांडे, सातारा यांनी समूहातील लेखिकांना गीतरामायणातील सर्व गीतांवरती रसग्रहण लिहिण्याचं आवाहन केलं आणि समूह सख्यांनी देखील ते अतिशय आनंदाने स्वीकारलं आणि मग सुरू झाला दीड वर्षाचा अभ्यासाचा प्रवास. या अभ्यास यज्ञात जे पायसदान आम्हाला लाभलं ते आम्ही आपणापुढे ठेवलेलं आहे. पायसदानचं मुखपृष्ठ आकर्षक आहेच, फॉन्टही मोठा आहे आणि स्पर्श देखील सुखद आहे. लेखन निर्दोष व्हावं यासाठी समूहाने वेळोवेळी लेखिकांना या क्षेत्रातल्या अधिकारी व्यक्तींचं मार्गदर्शन उपलब्ध करून दिलं. त्याचमुळे एक निर्दोष आणि दर्जेदार कलाकृती आमच्या हातून तयार झाली. पहिली आवृत्ती आठ दिवसातच संपली आहे आणि आता दुसऱ्या आवृत्तीची सुद्धा मागणी वाढती आहे. आपण देखील या कलाकृतीचा आस्वाद घ्यावा आणि आमच्यासारखेच आपणही राममय व्हाल यात शंकाच नाही. अर्पण पत्रिका. अयोध्येच्या श्रीराम मंदिराचा ध्यास घेऊन कार्य केलेल्या प्रत्येकासाठी, जनसमुदाय ते राम मंदिर सेतू बांधताना निस्वार्थ सेवा श्रीरामचरणी पोहोचवणाऱ्या प्रत्येक खारीसाठी. जय श्रीराम.